नमस्कार. प्रत्येकाने आपल्यासमोर झुकले पाहिजे, प्रत्येक ठिकाणी आपलेच वर्चस्व पाहिजे ही भावना म्हणजे अहंकार आणि नेहमी स्वतः नम्र राहून दुसऱ्याला मोठेपणा देण्याचा प्रयत्न करणे म्हणजे संस्कार. माणसाने वेळेबरोबर चालावे, काळाप्रमाणे बदलावे, पण संस्कारांना शेवटपर्यंत जपलं पाहिजे. सत्य मुक्त असतं, ते बंधनात ठेवता येत नाही आणि प्रामाणिकपणा अमूल्य असतो, त्याची किंमत करता येत नाही. मनातील भाव समजून घेणारी माणसं सोबत असतील तर अबोल भावनाही बोलक्या होतात, हीच मौनाची ताकद असते. आपल्या आयुष्यात कधी कोण येणार हे वेळ ठरवते, पण पुढे आयुष्यात कोण टिकणार हे आपला स्वभाव आणि कर्म ठरवते. आयुष्यातील अनुभव हे अज्ञात रस्त्यावरील वळणासारखे असतात, ते प्रवास केल्याशिवाय कळत नाहीत. काही माणसेही अशी भली असतात की कुणी त्यांचं कितीही वाईट करायला बघितलं तरी ती समोरच्या व्यक्तीचे चांगलेच व्हावे या भावनांनी जगत असतात. मोठ्या मनाची माणसं असतात ती. देणारा हा सर्वश्रेष्ठ असतो, मग तो आधाराचा शब्द असो किंवा अडचणींच्या वेळी दिलेली साथ असो. प्रत्येक सूर्योदय हा तेच ठासून सांगतो की कितीही गडद अंधारी रात्र असो, त्या रात्रीनंतर सूर्योदय हा होतोच. कोणत्याही दुःखाचे अगदी तसेच आहे. आपलं अपयश आपल्या पडत्या काळात लोकांसाठी चेष्टेचा विषय असतो आणि आपण यशाची शिखरे सर करत गेलो की तेच अपयश आपल्यासाठी प्रेरणादायी ठरतं. मन समाधानी असेल तर छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद मिळवता येतो. शब्द कितीही समजुतीने वापरात आणले तरी ऐकणारा आपल्या योग्यतेनुसार आणि त्याच्या मनातील विचारांनुसार त्या शब्दांचा अर्थ लावतो. तसे लोक चांगलेच असतात, कधीकधी खूप चांगले असतात, पण त्यांचा चांगुलपणाचा अनुभव यायला फक्त आपली वेळ आणि परिस्थिती त्यांच्याहून अधिक चांगली असायला पाहिजे. वैसे तो न रुकी वक्त की गर्दिश, ना ज़माना बदल गया, पेड़ सूख गया तो परिंदों ने ठिकाना बदला. Love and compassion are necessities, not luxuries. Without them humanity cannot survive. धन्यवाद.